दुपारचे अडीच वाजलेले आहे आणि माझे अजूनही जेवण झालेले नाही. मी आता जेवणार आहे, कारण काका गावाला गेलेले असले की मी माझी इतकी स्वच्छतेची कामं काढते की काय सांगू. आणि त्यामुळे आता जेवणास अडीच वाजलेले आहे आणि आपण आता जेवणास बसत आहोत. चला गप्पा मारू आणि जेवायला बसू. चला आता आपण जेवणास बसूया, जेवण करूया. अंधार अंधार वाटतंय, वाटतं ते बाई मला तर आता काय तुम्हाला सांगू, काय सांगू, उकडायला लागलंय भयंकर अतिशय. भूक लागलेली आहे, सुधरत नाहीये, पण कामाच्या ह्याच्यातलं काही काही अशी स्वच्छतेची कामं असतात की नाही, ती आधीच करावी लागतात. अंघोळीच्या आधी मी जस्ट आत्ता अंघोळ केलेली आहे, दोन नंतर अंघोळ केली, काका नाही, दोन नंतर पूजा केली. काय सांगू तुम्हाला, मज्जाच मज्जा. डब्बा मस्त आलाय आज, सुंदर. गवारची भाजी, मटकीची उसळ, चटणी, खरडा, बापरे वा. आज बीटची कोशिंबीर पण आलेली आहे. हल्ली व्हरायटी डबा असतो हं. पुन्हा आमच्या इथे एक नवीन डबेवाल्या म्हणजे घरगुतीच डबे डबा सुरू झालाय म्हटलं तरी काय हरकत नाही. हे एक बरं आहे बघा हल्ली, हे घरोघरी खूप चांगल्या ठिकाणी अगदी घरगुती डबा मिळतो. त्या माझा आणि आणि ऐकांचा असं दोघांचंच करतात. त्यामुळे इतका छान मटकीची उसळ आहे, अगदी आपल्या घ आपण घरात करतो तसंच. आमटी पण आपल्याला जशी हवी तशी. आणि कसं तुम्हाला माहिती आहे का, बऱ्याच वेळेला काही काही वेळेला आपल्याला तीच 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 जेवण नको वाटतं ना, तर तसं माझा झालं होतं. तर आता आणि चांगलं मिळालं पण, मग त्यामुळे मी लगेचच चेंज केला डबा. खूप सुंदर आहे. हा जेवणार आहे आणि जेवता जेवता बोलणार आहे. दुपारी मस्त झोपून उठले आणि आता बाहेर आवाज यायला लागलाय काहीतरी, बघूया. चहा ठेवलेला आहे, चहा उकळायला लागलाय, बाहेर आवाज कसला येतोय बघून येते, थांबा. मस्त मस्त मस्त, बहुत अच्छा बहुत अच्छा. Renovation renovation renovation.
हे बघा, हे कोरोना जिंदाबाद. त्यांनी आमच्या जबाबदाऱ्या कमी केलेल्या आहेत. सुखाने जग असं म्हणला कोरोना मला. बाई ग, सुखाने जग. पाणी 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 करते ना, त्यामुळे मला झाडांची माझी जबाबदारीच त्यानं कमी करून टाकली. फार्म हाऊस नाही, आपली गार्डन आहे. उन्हाळ्यामुळं सगळी झाडं काढली पावसाळ्याच्या आधी आमच्या माळी मामानं. <laughs> नवीन लावूया, नवीन लावूया. <laughs> काही आवश्यक बदल जीवनातील जे आपल्याला आनंदाने स्वीकारावे लागतात. आता आपली गाडी उभं राहण्यासाठी म्हणून हे गॅरेज किती सुंदर, मस्त, छान छान झालेलं आहे गॅरेज. आणि तुम्हाला दाखवते, माझी ही बाग आता खूप फुलली आहे. आता पाणी इकडं भरायचं, <laughs> वरचं पाणी यायला लागलंय सगळं. आता चहा पिऊया गरम गरम, परत एकदा गरम करून. फारच जोरात पाऊस आला बाई, वेडा वाकडा आणि भरपूर. पन्हाळी सटकली. यावर चढून मी आता ही पन्हाळी लावली तात्पुरती तारेनी. परत पाणी चालू झालं. उद्याला पाऊस नसताना घट्ट करून घ्यायला पाहिजे. काय हे, हा फॉल्ट किती वेळा काढला तरी निघेना झाला. काय करणे काय करणे. हे बघा, त्या खाली आहे मोटर. काहीतरी करायला पाहिजे आता. हे असं फाटकं तुटकं आम्ही बायका ठेवतो, त्याचा हा उपयोग झाला बघा. झाला की नाही? हे बघा, आता हे पाणी जे आहे ना बरोबर ह्याच्यावर पडायला लागलं आणि याच्यावरून खाली, नाहीतर मोटरवरच दाब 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 पडत होतं. <laughs> बायकांचं डोकं असतंय, कारण बायकांनाच माहीत असतंय काय काय होतंय काय नाही कुठे घरात. पुरुषांना वाटतं माणसाला बोलवायचं, काम करायचं. आता माणूस काम करून गेला, आडव्या तिडव्या पाण्याला पाणी सगळं यायला लागलं बघा. काय इलाज नाही त्याला, मग असं करावंच लागतंय. हे बघा, सगळ्या बाटल्या तटल्या, बाटल्यांमुळे सगळं तटलंय बघा. रस्त्याला लगेच पाणीच, सगळ्या बाटल्याच सगळीकडे, तिकडं इकडं सगळीकडे बाटल्याच बाटल्या. अरे रे रे रे, हे बघा, फक्त बाटल्या, प्लास्टिक. अवकाळी पावसाची कथा, सगळं ओलं झालेलं आहे वेडावाकडा पाऊस आल्यामुळं. इकडून पाणी, तिकडून पाणी, तिकडून पाणी, कुठून पाणी पडेना. हे बघा, आणि आता हे दाखवते तुम्हाला सगळं प्लास्टिक. आत्ता मी भर पावसात प्लास्टिक मी आत्ता भर पावसात काठीनं ढकललं, त्यामुळे जरा पाणी जायला लागलं परत, नाहीतर सगळं तुंबलं होतं पाणी. सगळ्यांचे संडासचे नळे गेले खाली, बाथरूमचे संडासचे नळे सगळ्यांचे खाली गेले. आता हे मी जरासं ढकललं म्हणून पाणी इकडनं चाललंय असं सगळ्या. हे आता कामच, वेडावाकडा पाऊस पडला की बाटल्या इथं अडकतात, त्या ढकलायच्या बसून. अशा फरशांमध्ये सगळी वाळू घाण जाऊन बसते, किती केअर काढला तरी निघत नाही. आजच्या पावसामध्ये हेच उद्योग केलाय. मगासपासून हे सगळं ढकलत बसली, पाणी मारत मारत बसली. या फरशा चांगल्या दिसतात म्हणून घालतात इंजिनियर लोक, पण ते राहणाऱ्याला काय कष्ट होतात हे घरातल्या बायकांनाच माहिती. आज झालं पावसाचं कौतुक, पाऊस पण थांबला जरासा. आता हे पाणी रात्रीपर्यंत ओसरून जाईल. घाण घाण चहा पिऊया आपण आता, काय करणार एवढं पाण्यात काम केल्यावर. चला पाऊस थांबला, जरा स्वच्छ झाले. अगं आली ग बाई ती माझी आई आली. देते थांब, देते ग आयो तुला. किती पिल्लं झालीत ग बाबा, घ्या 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 घ्या.